बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे कर्मांच्या गुह्य अतिगुह्य गतीचे रहस्य, तसेच सद्गती प्राप्ती हवी सर्वोच्च परमात्म्याकडून दिव्य ज्ञान घ्यावे. आता बापूजी परमशांती म्हणत सर्व मुलांना आशीर्वाद देत आहेत. ते पुढे म्हणतात की इथे सूक्ष्मवतनामध्ये सर्व एलियन्स तसेच निराकारी आत्मे जे आहेत ते आपापले विमान घेऊन आलेले आहेत. त्यांना अपेक्षित आहे की त्यांच्या ज्या काही रचना आहेत त्यांनी परत आपल्या धामात जाण्यासाठी असलेल्या विमानात जाऊन बसावे, जेणेकरून ते परत जाऊ शकतील. पण वस्तुस्थिती अशी आहे की हे आत्मे अज्ञानी आहेत, मग ते आपल्या विमानात कसे काय जाऊन बसतील? बाहेर सर्वत्र चर्चा चालली आहे की पोर्टल उघडले आहे आणि त्यांचे कोड अमुक अमुक आहेत. हे मी माझ्या आधीच्या three D to five D व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेले आहे असे बापूजी म्हणतात. पण अज्ञानी मूढ लोकांसमोर हे सर्व वाचून काय उपयोग होईल? Three D to five D व्हिडिओमधून आपण सविस्तर चर्चा केलेली आहे की वरच्या डायमेन्शनमधील तुमच्या विमानात तुम्हाला कसे जाता येईल. प्रत्येक रचनेचे रचनाकार आपापले विमान घेऊन तयार बसलेत की आपल्या रचनेला परत आपल्या धामात घेऊन जाऊ. असेच आपले बेहदचे परमपितासुद्धा बेहदचे परमप्रकाशाचे परमतत्वांचे विमान घेऊन बसलेले आहेत. बेहदचे परमपितासुद्धा आपल्या बेहदच्या मुलांना पुन्हा बोलवत आहेत की चला पुन्हा चला. पण ही सर्व मुलं हेच समजून बसलेत की ही पृथ्वीच आपले वास्तवातील घर आहे. आणि जरी आत्म्यांमध्ये स्मृती परत आली की आपले वास्तवातील घर कुठे आहे, तरी पण विमानात बसण्याआधी आत्म्यांना आपल्या स्थूल शरीराला थ्री डीमधून फाईव्ह डीमध्ये बदलावे लागेल, म्हणजेच व्यक्त स्वरूपातून अव्यक्त स्वरूपात जावे लागेल. तेव्हा सूक्ष्ममधील विमानात बसणे शक्य होईल. अव्यक्त शरीर परमप्रकाशाचे झाल्यानंतरच केवळ या परमप्रकाशाच्या विमानात वरती जाऊन बसता येईल. हेच अंतिम परमसत्य आहे आणि याच्याही पलीकडे कोणते सत्य नाही. हे वास्तव आहे की कुणी विकारी आत्मा हे सत्य समजू शकणार नाही. बापूजी पुढे म्हणतात की आता मी कर्मांच्या गुह्यगतीचे राज आणि विकर्म विनाश कसे करता येतील ते सांगतो. आता जे ज्ञानी आत्मे आहेत त्यांनी बेहदचे परमपिता ऑलमायटी ऑथॉरिटीशी आत्मस्वरूप होऊन योग लावायचा आहे. योग आणि ज्ञानासोबत योग, सेवा आणि धारणा ठेवली असता तुमचे अविनाशी भाग्य तयार होईल. तुमचे विकर्म विनाश होऊन तुम्हाला परमपावरचे आत्मिक बळ प्राप्त होईल आणि सेवा केल्यानंतर आत्मा धारणामूर्त होईल. अव्यक्त स्वरूप धारण करणे हीच धारणा आहे. व्यक्त म्हणजेच पाच तत्वांमधून अव्यक्त म्हणजे परमतत्वांचे आणि परमप्रकाशाचे शरीर धारण करणे म्हणजेच धारणा होय.
पाच तत्वातील शरीर परमतत्वांमध्ये आणि परमतत्वांचे शरीर परमप्रकाशाचे झाल्यानंतरच वरच्या बेहद लोकामध्ये जाता येईल. आपण शेवटी निराकार आत्मा कसे बनणार? हे सर्व बेहदचे परमपूर्ण ज्ञान, बेहदच्या विश्वाचे आदी मध्य आणि अंताचे ज्ञान म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे. अशाच प्रमाणे महापरमज्ञान म्हणजेच एका गॅलेक्सीमधील आदी मध्य आणि अंताचे ज्ञान होय आणि त्याच्याही पुढील परम महाब्रह्मज्ञान म्हणजेच एका युनिव्हर्सच्या आदी मध्य आणि अंताचे ज्ञान. परम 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 असेच सांगत गेल्यावर पुढचे पुढचे ज्ञान मिळत जाईल. या सर्व ज्ञानाचा मुख्य स्रोत आहे बेहदच्या कलेचे परम महाब्रह्मज्ञान. इथे बेहदचे महाब्रह्मज्ञान अस्तित्वात असते. इथेच आपल्याला बेहदच्या कलेतील आदी मध्य आणि अंताचे ज्ञान कळते. हे ज्ञान कळल्यानंतर आपल्याला समजेल की व्यक्तमधून अव्यक्त कसे होता येईल आणि अव्यक्तमधून निराकार स्टेजमध्ये कसे जाता येईल, म्हणजेच साकारीतून आकारी आणि आकारीमधून निराकारी अवस्थेत कसे काय जाता येईल, हे बेहदचे ज्ञान घेतल्यानंतर आपल्याला समजेल. निराकार होऊन आपल्याला नंतर बेहदच्या विमानात बसून वरती बेहदच्या कलेच्या महापरमधाममध्ये जायचे आहे. इथे धर्तीवर आत्ता वावरणारे सर्व आत्मे लांबून लांबून आलेले आहेत. कुणी दोनशे कलेतून आलेले आहेत, कुणी तीनशे कलेतून, कुणी पाचशे कलेतून, कुणी हजार कलेतून. या सर्व कलेतील मालक आपल्या मुलांना परत घेऊन जाण्यासाठी वेगवेगळ्या कलांचे विमान घेऊन सूक्ष्म दुनियेत थांबलेले आहेत. ते धर्तीवरील आत्मे आता वापस कसे जातील? ते आत्मे पुन्हा जाऊ शकतील जर त्यांना बेहदच्या ब्रह्मांडाचे ज्ञान, बेहदच्या विश्वाचे ज्ञान सविस्तर समजेल आणि या ज्ञानानुसार ते आत्मस्वरूपात स्थित होतील. या धर्तीवरील अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय, महाकाल प्रलय कसे होतात? मल्टिवर्समधील प्रलय कसे होतात? आपल्या मल्टिवर्समध्ये असे प्रलय याआधी दोन वेळेस झालेले आहेत. आता या मल्टिवर्समध्ये असा पूर्ण प्रलय तिसऱ्यांदा होणार आहे. या पूर्ण मल्टिवर्समधील प्रलय कसा असेल? महाकाल प्रलयामध्ये आत्म्यांची स्थिती किंवा स्टेज काय असणार आहे? महाकाल प्रलयातील परिस्थिती काय असणार आहे आणि आत्मे कशा प्रकारे महाप्रलयातील आगीत जळणार आहेत हे आत्म्यांना माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून ज्ञानदान, ज्ञानाशिवाय अन्य काहीच महत्त्वाचे नाही आहे. आगामी काळात केवळ बेहदच्या परम ज्ञानानेच आपल्याला सर्व काही मुक्ती, जीवनमुक्ती यांचे देखील ज्ञान मिळेल.
आता मुक्ती, जीवनमुक्ती कशी मिळेल, कुणाला मिळेल, हे सर्व काही बेहद ज्ञानानुसारच ठरेल. म्हणून बेहदचे परमज्ञान आपल्याला सर्व संकटातून तारून सोडेल. कर्मबंधन किंवा कर्मांची शिक्षा भोगावी न लागता तुम्ही व्यक्तमधून अव्यक्त आणि अव्यक्तमधून परमप्रकाशाच्या शरीरात जाऊन शेवटी निराकार होणार आहात. आणि हे सर्व केवळ बेहद ज्ञान घेतल्यानंतरच शक्य होईल. आत्ताचा काळ हा ज्ञानाचा काळ आहे. अंतसमयी कालाग्नी सुरू व्हायच्या आधी सर्वत्र हाहाकार होणार आहे. जगात सर्वत्र तिसरे महायुद्ध आणि परमाणु युद्ध चालूच असेल. पण महाकाल प्रलयातील कोण कोण आणि कसे वाचेल यावर आपला महाकाल प्रलय नावाचा व्हिडिओ आहे, तो सर्व श्रोत्यांनी जरूर पाहावा. थोडक्यात आता महाकाल प्रलय तर होणारच आहे. जगात वर्ल्ड वॉर आणि भारतभर सिव्हिल वॉर होणार हे निश्चित झालेले आहे. शिवाय नैसर्गिक प्रकोप पण वाढत आहेत. आपल्याकडील महाकाल प्रलय या व्हिडिओमधून आपण सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग यामध्ये काय काय होते हे सर्व काही सांगितलेले आहे. असे शक्तिमान आत्मे जे बेहद ज्ञान समजतील तेच फक्त जाणतील की मी कोण आहे, कुठून आलेलो आहे, का आलो आहे आणि मला परत कुठे जायचे आहे. आपले अंतिम उद्दिष्ट काय आहे की सर्व बेहदचे आत्मे पॉवरफुल आत्मे होतील. हे बेहद आत्मे सर्व विचारमंथन करतील, ज्ञानसागरात डुंबून जातील, तरच ही बेहदची गुपितं समजू शकतील. हे ज्ञान समजून घेणे कुण्या ऐऱ्या गैऱ्याचे काम नाही आहे, कारण हा ज्ञानमार्ग आहे ना. सर्व मुलांना बेहदचे परमज्ञान समजून घ्यायचे आहे आणि केवळ बेहदची मुलेच हे बेहद ज्ञान समजून घेतील. असा आत्मा जो आत्मस्वरूपात स्थित होऊन बेहद आत्मज्ञान घेईल त्यालाच ते समजेल. आत्मस्वरूपात स्थित झाल्याशिवाय हे ज्ञान तुम्हाला समजणारच नाही. आत्मस्वरूप नसाल तर केवळ वरवर ज्ञान समजेल, पण त्याचा उपयोग मात्र काही होणार नाही. आत्मस्वरूप म्हणजेच तिसरे नेत्र उघडणे. तेव्हा तुम्हाला परमज्ञान समजेल आणि त्याची अनुभूतीसुद्धा होईल. पूर्ण बेहदच्या दुनियेचा आदी मध्य अंताचे ज्ञान घेऊन आत्मस्वरूप, आत्मानुभव आणि आत्मज्ञानाचे लाभच लाभ आहेत. म्हणून हद आणि बेहद यातील फरक ओळखून आत्मस्वरूप होऊन स्वतःला विकर्म विनाशातून वाचवा. अंतसमयी ज्ञानी तू आत्मा, योगी तू आत्मा, विश्वसेवाधारी विश्वकल्याणकारी आत्मा, बेहदचे विश्वसेवाधारी आत्मा, बेहद विश्वकल्याणकारी आत्मा हेच कर्मातीत आणि गुणातीत होतात आणि शेवटी आपल्या बेहद विमानात जाऊन बसतात.
कारण की ज्ञानाच्या व्यतिरिक्त अन्य कोणताच मार्ग आता शिल्लक नाही. ज्ञानासोबत योग पण करावा लागेल. बेहद योगानेच बेहदची पावर येईल. तेव्हाच विकर्म विनाश होऊन बेहद सेवेने तुमचे भाग्य बनेल. तेव्हाच तुम्ही विश्वसेवाधारी, विश्व कल्याणकारी होणार. बेहद आत्मा आता कर्मांचा हिशेब चुकता करून कर्मातीत, भावातीत, गुणातीत होऊन एकदम निर्गुण निराकार होऊन जाईल. यानंतर आत्मा आपल्या दिव्य विमानात बसून जाईल. या सर्व खूप गुह्य गोष्टी आहेत. बापूजी म्हणतात की ही सगळी कर्मांची गुह्यगतीची गुपितं मी तुम्हाला ढोबळ मानाने समजावली आहेत, कारण हा विषय फार मोठा आहे. कर्मांच्या गुह्यगतीचे गुपित समजून घेणे आणि ज्ञानसागरात डुंबून येणे सारखेच आहे. शिवाय ज्ञानी झाल्यानंतर विचार सागरमंथन करणे तर आलेच. यानंतरच कर्मांच्या गुह्यगतीचे गुपित समजेल. नाहीतर कर्मांच्या गुह्यगतीचे गुपित समजणे एवढे सोपे नाहीच आहे. वरवर समजून घेणे वेगळे आणि कर्मांचे हिशोब चुकवणे वेगळे असते. बापूजी म्हणतात की हे अतिगुह्यगतीचे राज आहेत. मग ते धर्तीवरील स्थूल दुनियेचे असोत किंवा सूक्ष्म दुनियेतील असोत किंवा निराकार दुनियेतील असोत, ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, मल्टिवर्स कुठलेही असोत, प्रत्येक आत्म्याला आपले कर्मबंधन चुकवावेच लागते आणि हे कर्मांचे हिशोब संपल्याशिवाय तुम्हाला निराकार होता येणारच नाही. तोपर्यंत आपले उद्दिष्ट, आपले रचनाकार यांच्यापर्यंत जाता येणार नाही. प्रत्येक रचना आपल्या रचनाकाराला ओळखेल, कर्मांच्या गुह्यगतीचा राज समजून घेतील. प्रत्येक रचनाकार हा आपल्या रचनेला शोधत आहे, पण कर्मांच्या गुह्यगतीचा राज समजल्यानंतर रचना आपल्याच रचनाकाराला ओळखेल आणि आपल्या रचनाकाराकडे जाईल. बेहदच्या आदी, मध्य आणि अंताचे ज्ञान जाणणे आणि कर्मांच्या गुह्यगतीचे राज समजून घेणे हीच आपल्या मुक्ती, जीवनमुक्तीची गुरुकिल्ली आहे असे म्हटले तर चुकीचे ठरणार नाही. जोपर्यंत बेहद विश्वाचे आदी, मध्य आणि अंताचे ज्ञान जाणून घेणार नाहीत तोपर्यंत कर्मांच्या गुह्यगतीचा राज समजणार नाही. म्हणूनच कर्मांच्या गुह्यगतीचा राज समजून घ्या, हे बेहदचे परमज्ञान आहे आणि त्यामुळेच आपण अंतसमयी वाचू शकतो. कर्मातीत, गुणातीत होऊन आपले लक्ष आपल्याला मिळेल आणि आपल्या विमानात आत्मे जाऊन बसतील. हेच परमसत्य आहे. आता परम महाशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही असे केल्याने तुम्ही स्वतःचेच भाग्य घडवणार आहात. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति।
सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।